Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 19 रविवार. आज काही ज्या देशात विदेशात ज्या महत्वाच्या घडामोडी झाल्या त्याच्याकडे आपण बघूया. अमेरिकेला डोनाल्ड ट्रम्प उद्या शपथ घेतील. उद्यापासनं सोमवारपासनं त्यांचा कारभार सुरू होईल आणि निश्चितच पूर्ण जगाचं लक्ष त्यांच्याकडे राहणारे का नाही, कारण आज सर्वात महाशक्ती म्हणून त्याला ओळखल्या जाते. संपूर्ण स्पेसमध्ये, कॉम्प्युटरच्या याच्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, सायंटिफिक याच्यामध्ये अमेरिकेचा हात कोणी पकडत नाही. त्याच्याबरोबरीत आता चायना आला, चायना सुद्धा तेवढाच प्रबळ होण्याच्या इच्छेत आहे. काही ठिकाणी चायना पुढे गेल्याचंही दिसते आणि याच्यात आज थोडी भारताची वेगळी गोची झालेली आहे. सर्वीकडे मागच्या महिन्याभरातनं चर्चा सुरू होत आहे की डोनाल्ड ट्रम्पनी नरेंद्र मोदींना बोलवलेलं आहे. असं वाटत होतं की ठीक आहे, नाही बोलवलेलं आहे, परंतु यांनी एवढा वादागादा करण्याची गरज नव्हती, गप्प राहायला पाहिजे होतं, का त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असू शकतो. परंतु ज्या पद्धतीने तिथे विदेश मंत्री जाऊन एवढे दिवस राहून खाली हात येऊन काही न करताना आणि अडाणीलाही बोलवलेलं नाही. मधल्या 4-5 दिवसामध्ये असे व्हिडिओ होते की अडाणी आणि एलन मस्कची फार दोस्ती होणार आहे आणि या देशावरती संपूर्ण राज्य त्यांचं होईल, परंतु त्या सर्व अफवा असल्याचं दिसतंय. त्यांनी अंबानीला बोलवलेलं आहे. अंबानी तुम्हाला माहिती असेल की अंबानीचा थोडासा बॅकग्राऊंड असा आहे की त्यांनी आपल्या काँग्रेसच्या काळामध्ये तो मोठा वाढला, फार मोठ्या प्रमाणात नाही, परंतु टाटा म्हणजे टाटा बिर्ला अनेक लोक वाढले, त्याच्यातले हाही होता. तर त्याच्यामुळे जेव्हापासनं अंबानीला बोलवलं तेव्हापासनं आता अडाणीच्या पोटात दुखायला लागले असेल, कारण मधल्या याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने अडाणी वरती यायला लागले तर अंबानी मात्र खाली झाल्याचं असतंय आणि ते पेट्रोकेमिकल आणि काही लिमिटेड याच्यातच त्यांचं प्रस्थ होतं आणि काही टेलिकम्युनिकेशनमध्ये होतं, काही खाईन्स आणि बाकी खाणी आणि याच्यात होतं. परंतु आता ज्यावेळेस एलन मस्कचा जर हात त्यांच्या डोक्यावर असेल तर निश्चितच अडाणी हा आउट होईल, ही पूर्णच्या पूर्ण दिसते. याच्यासाठी एक दुसरं एक अत्यंत महत्वाची बाब अशी मला वाटते की याच्यामध्ये बीजेपीला प्रो असणारा अडाणी हा अमेरिकेला चालत नाही, परंतु अंबानी मात्र हा न्यूट्रल होता. ज्या पद्धतीने गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं सरकार ज्यावेळेस पाडलं त्यावेळेची चर्चा, त्यावेळेची मीटिंग ही अडाणीच्या घरी होती. म्हणजे इतकं डायरेक्टली इन्व्हॉल्व्ह होणं, एवढा मोठ्या पैशाची देवाणघेवाण करणं आणि एकदम पूर्ण पार्लिमेंट हाऊस पासून सर्वांना डिक्टेट करणं. जेव्हा जेव्हा अडाणीचा मुद्दा यायचा संपूर्ण पार्लिमेंट थांबून अडून बसायची त्याच्यासाठी. म्हणजे मोदीला घाबरणारे आणि संपूर्ण यंत्रणा ज्या पद्धतीने त्यांनी ताब्यात घेतली होती ते निश्चितच कोणत्याही देशाला आवडणार नाही. परंतु ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पनी आणि या लोकांनी याला थांबवलं त्याच्यावरनं त्याचे सिग्नल्स असे येत आहेत माझ्या मते तरी की आता अडाणीचं प्रस्थ संपेल, अडाणीचं प्रस्थ संपलं की मोदी संपेल, मोदी संपलं की RSS संपेल, अशा मोठ्या प्रमाणे एक आहे. दुसऱ्या ऐन वेळेवरती मोहन भागवतांचं जे वक्तव्य आलं ते तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आणि आपलं स्वातंत्र्याचा दिवसच त्यांनी काय काय म्हणजे अशा पद्धतीचं बोलावं, म्हणजे एखाद्या लहान मुलाने विचारलं तरी तो म्हणाला इडियट झाला की काय, अशा पद्धतीच्या ज्या घटना झाल्या त्याच्यामुळे निश्चित आहे की त्याला भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन अमेरिकेचा अत्यंत वीक आहे अशा पद्धतीचं म्हणता येईल. तर अशा पद्धतीच्या घडामोडी आज आपण बघतो आहोत. आज पुन्हा एक बँकेची एक मोठी न्यूज आपल्याकडे आलेली आहे की बँकेतला पैसा फार कमी झालेला आहे, कारण अनेक लोकांनी म्युच्युअल फंड आणि इकडे तिकडे पैसा आपला गुंतवलेला आहे. त्याच्यामुळे जो बँकेत लोक साधारण पैसा ठेवत होते, FD ठेवत होते, ते मात्र आता ठेवणं बंद केलेलं आहे. जरी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटल झालं, पैशाचं ट्रान्झॅक्शन होत आहेत, परंतु जो मेन पैसा होता तो पैसा तिथं विड्रॉ झाल्याचं दिसतंय. आज उद्या मोठ्या लोकांनी जर काही मोठा पैसा विड्रॉल करायला लागले तर मला असं वाटतं की 15% पेक्षाही ठेवीच्या कमी पैसे आज बँकेमध्ये उपलब्ध आहेत. तर त्याच्यामुळे फार चिंतेची बाब आहे. रिझर्व्ह बँकेने त्याच्यावरती मोठी चिंता व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे आज आपल्या सिनियर लोकांना, आंबेडकरी लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी आता आपल्यासमोर एकच पर्याय राहील की कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये, जसं डॉक्टर आंबेडकर बँक आहे किंवा अजून कुठल्या अजून बँका असतील, किंवा तुम्ही आपल्या स्वतःच्या कोऑपरेटिव्ह क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायट्या उघडा, 10-10, 15-15 लोक आणि आपला पैसा सुरक्षित ठेवा. कारण याच्याकरता की बँकेवरती आता विश्वास नाही. आपल्या जर FD आपण तिथे ठेवल्या त्याच्यात पैसा आपल्याकडे मिळेलच का याची शाश्वती नाही. त्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हा आम्हा सर्व लोकांना हा विचार करण्याची गरज आहे की जिथे जिथे आपल्या लोकांचा विसार असतील किंवा जिथे लोकांकडे पैसा असेल, जिथे जिथे असतील, तर त्यांनी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी तिथे एस्टॅब्लिश करावे. आपला पैसा आपल्याच जवळ ठेवायचा, म्हणजे आपला पैसाही सुरक्षित राहील आणि आपण मोठ्या प्रमाणात कोणाला लोन देण्याची गरज नाही. लोन ज्याची द्यायची की ज्यांना खरोखर अडचण आहे आणि त्याची कॅपॅसिटी आहे आणि त्याचा सर्वच्या सर्व आहे, अशा पद्धतीची बातमी सुद्धा मला असं वाटते की तुमच्या कानापर्यंत गेली पाहिजे. एक सुंदर एक चांगला व्हिडिओ मी आता बघत होतो कपिल सिब्बल यांचा, अत्यंत एक मार्मिक आणि एक डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधात होता थोडासा. त्यांनी सांगितलं की डोनाल्ड ट्रम्पनी ज्या पद्धतीने अजून कारभार न घेण्याच्या आधी ज्या ग्रीनलँड असो की मोठमोठाले जे देश आहे, कॅनडा सारख्याला तो आपल्या पूर्णच्या देशाच्या टेरिटरीमध्ये सामील करण्याच्या विचारात बोलतोय. त्याच्यामुळे सर्व लोकांना आश्चर्य वाटलं. इव्हन ब्रिटनमध्ये किंवा शंगियन स्टेटमध्ये सुद्धा त्याचं असंच पाहण्याचा दृष्टिकोन आहे. म्हणजे बाकीच्यांना तुच्छ समजायचं अशा पद्धतीचं जे वातावरण अमेरिकेचं आहे, ठीक आहे, ते जरी त्यांच्याकडे सर्व ठिकाणी जरी ते बलवान असले परंतु दुसरेही देश काही एवढे कमजोर नाही. तर त्याच्यामुळे यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. त्याच्यावरती 2-3 लोकांची जी चर्चा झाली त्याच्यावरनं सर्वांना आश्चर्य आलं आणि त्यांना असं वाटलं की कमीत कमी डोनाल्ड ट्रम्पनी सत्ता यायच्या आधीपासूनच असं बोलायला नको होतं आणि त्याच्यामुळे अनेक लोक फार डिस्टर्ब झाल्याचं दिसत आहे. भारत तर झालाच आहे डिस्टर्ब, कारण भारताची भूमिका काय राहील त्याच्यामुळे अनेक आता कॅनडामध्ये जो आता हत्या झालेली आहे इंडियन, त्याच्यामध्ये लोकांचे नावं होते, त्याच्यामुळे इंडियन गव्हर्नमेंटनी ताबडतोब आपल्या अंगावरती ती जीव जबाबदारी घेतली, कुठल्या तरी माणसाला टार्गेट केलं आणि त्याला तुरुंगात टाकलं. अशा पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत. आज या राहुल गांधींनी एक फार मोठी त्यांची बातमी ती म्हणजे अशी की राहुल गांधींनी जात गणना, जातीच्या प्रमाणे जर गणना झाली आणि तुमची भागीदारी, बंधूंनो राहुल गांधीचं तसं बोलणं हे निश्चितच आज महत्वाचं आहे. याच्याकरता की 85% लोकांच्या बाबतीमध्ये ते बोलत आहेत. आतापर्यंत जातीच्या याच्यात लोक बोलत नव्हते. इव्हन त्यांच्यासोबत इंडिया अलायन्स मधले जेवढे पार्टनर्स आहेत त्यांनी मात्र असं बोललेलं नाही. आणि हा राहुल गांधींचा हा जो सवाल आहे की मी 50% पेक्षा जास्त रिझर्वेशन मी तुम्हाला मिळवून देईल, हा निश्चितच अत्यंत महत्वाचा विषय आहे. आणि ज्या पद्धतीने आता अनेक गव्हर्नमेंटमध्ये जे धोका करतायत तुम्हाला की जेव्हा तुमच्या रिटर्न परीक्षा असो की कुठल्या तरी जिथे सिलेक्शनच्या मेथडमध्ये तुम्हाला SC ST टाकतात, सिलेक्शन सिलेक्शन आहे, तिथे सर्वांची लिस्ट कॉमन असली पाहिजे. जिथे इव्हन आपले SC ST चे लोकही जे जनरलमध्ये कॉम्पीट करतील त्यांना जनरलमध्ये टाकायला पाहिजे. परंतु ह्या लोकांनी तिथे कोणी मारा करणारे लोक नाही, जिथे तिथे लोकांना लिहायला पाहिजे. अशा पद्धतीचे आपण लोक गप्प आहोत. निश्चितच आता आपण लोकांनी जागृतीने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे, जेणेकरून आपले लोक जास्तीत जास्त लोक तिथे जनरलमध्ये जाऊन आपला जो रिझर्वेशनचा कोटा त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मिळाला पाहिजे. एवढं अशी बातमी आहे आणि निश्चितच त्याच्यासाठी आम्ही राहुल गांधींचं समर्थन देतो आहे. राहुल गांधीचं आम्ही अप्रिसिएशन करायला पाहिजे. तर चला बंधू, ये ना आज आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा रविवारचा अंक थोडा बघू आपण. राहुल गांधींना लक्ष करण्याची भाजपची नवीन पद्धत, ज्या ज्या पद्धतीने ते सारखे पाहत आहेत की त्याच्या तोंडातून एखादा शब्द, राहुल गांधीच्या तोंडून जर एखादा स्लिप झालाही नसेल तरी स्लिप करायचा आणि त्याचं मोठं प्रदर्शन करायचं. ते म्हणतायत की ते राष्ट्रद्रोही आहेत, राष्ट्रविरोधी आहेत. कसे राष्ट्रविरोधी राहतील आणि कोणासाठी राष्ट्रविरोधी राहतील? जे राष्ट्रविरोधी आहेत तेच म्हणतायत की तो राष्ट्रविरोधी आहे. अबे तुम्ही स्वतः राष्ट्रविरोधी आहात. याच्यावरती एक मोठी बातमी, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना घेरण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु राहुल गांधी इतके खंबीरपणे उभे आहेत की ते म्हणाले, अरे I don't bother about it, आणि निश्चितच त्यांना त्याच्यामध्ये फरक पडेल. सैफ अली खानवरील हल्ल्यामधील प्रकरणातील मध्य प्रदेशातून एकाला घेरले ताब्यात. परवा एका व्हिडिओमध्ये RSSचे त्याच्यात तार असल्याचे दिसलंय आणि आज ते म्हणतात की आता जरा फिरवा फिरवीचं काम सुरू आहे. तिथल्या पोलीस अधिकाऱ्याला सांगितलं की तुम्ही काहीतरी असं वेगळं विधान करा, अशा पद्धतीची ती बातमी आहे. दिल्लीतल्या भाडेकरूंनाही मोफत वीज व पाणी देणार, केजरीवालांचं प्रतिपादन त्यांचं हे आहे. आता 15 वर्षापासून त्यांचं राज्य आहे, आता निश्चितच काही ना काहीतरी लोकांना द्यावं लागेल म्हणून त्यांची ती बातमी आहे. युद्धविरामास इस्रायलचा संरक्षण विभागाची मंजुरी. तुम्हाला माहिती आहे की बायडन सरकार हे अत्यंत इस्रायलवरती फिदा होतं आणि वाटेल त्या पद्धतीने त्यांना मदत करत होते, पण निश्चितच आता हे काही ते जेवढे काही त्यांचे जे प्रोटेक्शन होतं अमेरिकेकडून इस्रायलला ते मात्र आता नष्ट झाल्याबरोबर इस्रायलनी युद्धविरामाचा प्रस्ताव केला, कारण देणार काय ते? आणि सर्व अमेरिकेने ज्या पद्धतीने तिथे युद्ध इस्रायल आणि त्या पूर्ण बाजूला तो गाझापट्टीमध्ये जे आतंकवाद पसरवला, लाखोच्या संख्येमध्ये लोक गेले, तिथे सर्व राख रांगोळी करून टाकली, उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. आता ज्यावेळेस त्यांना वाऱ्याने ज्या पद्धतीचा तिथे आग लागलेली त्याच्यामध्ये कसे रडायला लागले लोक अमेरिकन, पण ज्यावेळेस लोकांच्या याच्यामध्ये तुम्ही एवढे हल्ले करून मारत होते त्यावेळेस मात्र ते गप्प होते. मी कालच्या व्हिडिओमध्ये ते सर्व डिटेल्स दाखवलेलेच आहे, सांगितले. चला बघूया आपण आता कलकत्त्याच्या पीडित आणि हत्या प्रकरणातील पीडितेच्या वडिलांना अश्रू अनावर झाले. आज अत्यंत महत्वाची बातमी होती. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की तिथे डॉक्टर महिलेचा बलात्कार व खून प्रकरणात एक संजय राय याला दोषी करण्यात आलं, ठेवण्यात आलं. 22 जानेवारीला होणार शिक्षेची तारीख. बनावट पोलिसांचा कारनामा, एक मुंबईची एक बातमी आहे. आता तिथे बॉलिवूडच्या नंतर आता अनेक लोक तिथे सक्रिय झालेले आहेत. सेलिब्रिटी पासून सरपंचापर्यंत सर्वच असुरक्षित, परिस्थिती हाताबाहेर, पडोले साहेब म्हणतायत, काँग्रेसचे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष. निश्चितच महत्वाचं आहे. 10वी व 12वीच्या हॉल तिकिटावर जात प्रवर्गाचा उल्लेख, SSC, SST, HSC परीक्षेआधीच वाद. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. अशा पद्धतीने करू नये, कारण लोकांना जातीच्या आधारावरती हे करणं शक्य आहे की आता पुन्हा उद्या एखादं काय मोठं षडयंत्र लक्षात जर आलं तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. पान 4 वरती बघूया. रहाटगाव ITI येथे युवा उद्योजक प्रेरणा सप्ताह साजरा झालेला आहे, त्याची बातमी आहे. अमरावतीची बातमी. कला आणि सिनेमा क्षेत्रातील लोकांसाठी नवी आशा, नागपूर फिल्म फेस्टिवल 2025 नागपूर येथे होत आहे. निश्चितच पहिल्यांदा होत असल्यामुळे सर्वीकडे उत्साहात साजरा होतोय. समता सैनिक दल <clears throat> Nagpur याची एक बैठक 95वी वाढदिवसच्या निमित्तानं झालेली आहे. आज मानव कल्याण बुद्ध विहारात विविध उपक्रम झाल्याची बातमी आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा पूर्व नागपूर तर्फे पौष पौर्णिमेनिमित्त धम्म प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तळागाळामधील नेण्यासाठी कटिबद्ध आहोत. सुनील वारे, अत्यंत बार्टी या संस्थेचे सुनील तारे हे महासंचालक आहेत आणि ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच तुम्हाला सर्वीकडे नेण्याशिवाय आता पर्याय नाही. आता नामविस्ताराची नामांतर वाद्यांचा सन्मानित करण्यात आलेलं आहे. गटप्रवर्तकाचे समायोजन व न केल्यास कायद्याचा आधार घेणार डॉक्टर DL Karad यांची बातमी आज आम्ही लावली. संभाजीनगरची, औरंगाबादची बातमी आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त निबंध वक्तृत्व स्पर्धा झालेली आहे. चिपळूणची बातमी आहे. अनेक लोक आम्हाला महाराष्ट्रातले सर्वीकडनं बातम्या येत असतात. आमच्या पेपर, ई पेपर सर्वीकडे वाचला जातो. एक छोट्या मोठ्या जाहिराती आहेत. शासकीय औद्योगिक ITI संस्थेच्या जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन झालेले आहे. आज पान 2 वरती बघूया. आजचा अग्रलेख, आज संडे असल्यामुळे आज अग्रलेख नसतो. त्या ठिकाणी आमचे मित्र अशोक सरस्वती बोधी यांचा आज लेख असतो. हिंदू विरुद्ध हिंदू, हिंदू केवळ हाच एक संघर्ष झालेले. हिंदू आणि हिंदू याच्यातलंच आता जो झालेले सर्वच लोक जे आता विरोधकही आहेत, त्यांच्या आपसामध्ये ज्या पद्धतीचं भांडण सुरू झालेले ते निश्चितच या बाकीच्या लोकांना त्याचा फायदा होईल. एक नामदेव ढसा एक मूल्यमापन असेही गोलपिठा आज याच्यावरती आमचे मिलिंद पवार. एक तुम्हाला माहिती आहे की मागच्या 20 वर्षात नामदेव ढसांचं नाव एक फार प्रचलित होतं. सर्व लोकांना एक मोठं व्यक्तिमत्व RPIच्या नंतर एक अस्तित्वात आलं होतं. अत्यंत प्रभावी असं हे होतं. पण नंतर त्यांना प्रस्थापितांनी मात्र त्यांना हे केलं, बरखास्त केलं आणि त्यांचे हाल फार शेवटी शेवटी वाईट झाल्याचं माहिती आहे. आमचा व्यक्तिगत त्यांच्याशी प्रश्न हे होता, संबंध होता. आज त्याच्याच खाली प्राचार्य नरेशचंद्र काटोळे यांनी एक प्राध्यापक मधुकर केचे जसे दिसले तशा पद्धतीने एक प्राध्यापक केचे कसे कसे लोकांना मदत करायचे आणि या कवितेच्या क्षेत्रात, मराठीच्या क्षेत्रात त्यांनी अनेक लोक घडवले, त्याचं दर्शन देणारा आज लेख होता. आज पान 3 वरती आजचं टायटल आहे, जिंकणे म्हणजे नेहमीच फक्त पहिला येणे असं नसते, एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होते.
अत्यंत बरोबर. आज त्याच्यात हरिदास मेळावा काल आणि आज तुम्हाला लोकांना माहिती आहे. LM Haridas LM आपले इथले आहेत, ते कामठीचे होते आणि तुम्हाला मी कालच सांगितलं की त्यांनी पुन्हा पॅकच्या वेळेस बाबासाहेबांच्या वतीनं त्यांनी सही केलेली होती. म्हणजे याचा अर्थ की बाबासाहेबांच्या किती जवळ होते, त्याच्यामुळे तुम्हाला कल्पना येईल. तर त्याच्यावरती आज आमचे डायरेक्टर विलास गजभिये यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आंबेडकरी चळवळीतील वादळवारा बाला रामजी टेंभुर्णे याच्यावरती आज विवेक कोटांगळे यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. समस्त स्त्री वर्गाचा आवाज नजरिया स्त्रीवादी याच्यावरती आज अत्यंत एक चांगला आज लेख आहे आणि निश्चितच सर्व लोकांना वाचनीय आहे. आज त्याच्या शेजारी काव्य फुले म्हणून आज आमचे मित्र भीमराव गायकवाड यांच्या याच्यात आज अनेक कवी आलेले आहेत. एक रोज एक चारोळी, लोधा मुद्रा लक्ष्मण सहारे, मायेची ऊब असणारी शील बागडे, झुलेगा नहीं साला याच्यावरती एक कविता, एक सुभेश मानवटकर यांची कविता, रमेश हुमने यांची कविता, ॲडव्होकेट सचिन मेकाले यांची कविता, शंकर घोरसे यांची कविता, फॅशन तुझी आणि आई अशा पद्धतीच्या अनेक कवितांवरती हे झालेले आज लिखाण आहे. सुंदर व वाचनीय विशेषांक 2025 प्रकाश गजबे यांनी आपलं DAINIK BAHUJAN SAURABH वाचल्याच्या नंतर त्यांनी आज आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या अत्यंत महत्वाच्या आहेत. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला रोजप्रमाणे आजही निवेदन करेल की तुम्ही आज जे जे काही महत्वाचे लेख आहेत ते तुम्ही सर्वांना फॉरवर्ड करा. लवकरच आपला ई पेपर येतो आहे, पोर्टलवरती आपले सर्व काही लिटरेचर अवेलेबल राहणार आहे. लगेच आता 5-6 दिवसामध्ये सर्व काम पूर्ण होईल अशी आशा करतो आणि भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय भीम.